तीन गुण, तीन गुणा नतीजा. स्वतःच्या पिकासाठी प्रभावी नायट्रोजन. पिकाला नायट्रोजन लागतं, पण तुम्हाला माहिती आहे का की नायट्रोजन देखील तीन स्वरूपात असतो आणि प्रत्येक स्वरूपाची गरज वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळी असते. अनेक वेळा आपण नायट्रोजन देतो, पण पिकाला कधी, किती आणि कोणत्या स्वरूपात पाहिजे हे माहीत नसल्यामुळे कधी झाडाचा विकास थांबतो तर कधी अतिविकास होतो. जय किसान नवरत्ना नायट्रॉनिक थर्टी टू हे एक लिक्विड फर्टिलायझर आहे, ज्यामध्ये बत्तीस टक्के नायट्रोजन तीन प्रकारच्या अवस्थांमध्ये असतो. पहिली अवस्था आहे नायट्रेट, जी सुमारे एक चतुर्थांश प्रमाणात असते. दुसरी अवस्था आहे अमोनियाकल, जी सुद्धा जवळपास एक चौथाई प्रमाणात असते आणि उर्वरित प्रमाण नायट्रोजनच्या तिसऱ्या अवस्था म्हणजे युरिया किंवा अमाइड स्वरूपात असते. आता पाहूया या तिन्ही अवस्थांची वैशिष्ट्य. पहिली अवस्था नायट्रेट. नायट्रोजनची ही अशी अवस्था आहे जी झाडांना त्वरित उपलब्ध होते आणि झटपट परिणाम दिसतो. दुसरी अमोनियाकल नायट्रोजन ही अवस्था झाडाला मध्यम गतीने उपलब्ध होत राहते. तिसरी युरिया नायट्रोजन ही अवस्था दीर्घकाळ झाडाला नायट्रोजन उपलब्ध करून देते. झाडाच्या वाढीच्या प्रत्येक टप्प्यावर संतुलित प्रमाणात नायट्रोजन उपलब्ध करून देतो. म्हणून याला म्हणतात तीन गुण तीन गुणा नतीजा, ज्यात ना ओव्हरयूज ना वेस्ट, फक्त भरपूर उत्पादन. तुम्ही खरीप, रब्बी किंवा जायद कोणत्याही हंगामात शेती करत असाल, नायट्रॉनिक सर्व पिकांसाठी उपयोगी आहे. स्प्रे किंवा ड्रिप इरिगेशन, जशी गरज तसा वापर. मी तुमची कृषी सल्लागार तुमच्याकडे नम्र विनंती करते की जय किसान नवरत्ना नायट्रॉनिक थर्टी टू एकदा तरी पिकावर वापरून पहा आणि अनुभवा की योग्य प्रकारचा नायट्रोजन योग्य वेळेस दिल्यास तुमच्या पिकाची तस्वीर कशी बदलते. जय किसान नवरत्ना नायट्रॉनिक थर्टी टू, विकासशील शेतकऱ्यांसाठी प्रभावशाली खत.
आपकी मुस्कान, जय किसान.